बरं, लक्ष द्या. जर्नल एंट्रीमधली आपण सहावी एंट्री शिकतोय, बरोबर आहे? पुन्हा एकदा आपण समजून घेऊ जर्नल एंट्री म्हणजे काय, बरोबर आहे? तर आपल्या बिझनेसमध्ये जे ट्रान्झॅक्शन होतात, जे व्यवहार होतात, त्याची नोंद कम्प्युटरला करण्याआधी आपण एका वहीमध्ये करत असतो, बरोबर आहे? त्याच्या आधी आपण पाहिलेलं आहे की एका विशिष्ट पद्धतीने ते आपण नोंद करत असतो. जर्नल एंट्री म्हणजे काय? तर आपल्या बिझनेसमध्ये किंवा आपल्या कंपनीमध्ये जे काही व्यवहार होतात, जे काही रोज व्यवहार होतात, ट्रान्झॅक्शन होतात, त्याची नोंद आपण कॉम्प्युटरमध्ये करत असतो, बरोबर आहे? तर कॉम्प्युटरला करण्याआधी ज्या वहीमध्ये आपण नोंद करतो त्या वहीला जर्नल बुक म्हणतात आणि ज्या आपण एंट्रीज करतो त्यांना जर्नल एंट्रीज असं म्हणतात. म्हणजे कॉम्प्युटरमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे तर त्याच्या आधी आपल्याला वहीमध्ये ती एंट्री करावी लागणार आहे आणि ती वहीमध्ये एंट्री कशी करायची ते आता आपण शिकत आहोत आणि तीच एंट्री आपल्याला कॉम्प्युटरमध्ये फक्त फीड करायची आहे, टॅलीमध्ये फीड करायची. येतं लक्षात? मग टॅलीमध्ये ती एंट्री फीड करण्याआधी तुम्हाला ती वहीमध्ये करता आली पाहिजे आणि तुम्हाला माहिती आहे की जर्नल एंट्रीमध्ये डेबिट आणि क्रेडिट द्यायला आपण शिकलो. म्हणजे आतापर्यंत आपल्या पाच एंट्रीज झालेल्या आहेत आणि ही सहावी एंट्री आपण शिकणार आहोत. आणि सगळ्या ज्या एंट्रीज आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, म्हणजे सगळ्या वेगळ्या प्रकारच्या एंट्रीज, जेणेकरून तुमचं कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन असेल तर तुम्हाला एंट्री सोडवता आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारच्या एंट्र्या सोडवत आहोत. तर आपली पुढची एंट्री आहे काय? Purchase goods of rupees five thousand from Kishore and only rupees three thousand paid in cash. तर नेहमीप्रमाणे आपण ह्या ट्रान्झॅक्शनचा, ह्या वाक्याचा, ह्या ओळीचा अर्थ लावणार आहोत, बरोबर आहे? मला सांगा ह्याचा अर्थ काय आहे? एक्झॅक्ट ट्रान्झॅक्शन काय झाले मराठीमध्ये सांगायचं आहे. कोणाला सांगता येईल?
किशोर या व्यक्तीकडून पाच हजार रुपयाचा माल विकत घेतला आहे आणि फक्त तीन हजार रुपये कॅश रोख दिले आहे.
बरोबर आहे. Purchase goods of rupees five thousand म्हणजे परचेस म्हणजे खरेदी, गुड्स म्हणजे माल, ऑफ रुपीज फाय थाउजंड म्हणजे पाच हजार रुपयाचा माल खरेदी केलेला आहे. कोणाकडून? फ्रॉम किशोर. कोणाकडून? किशोरकडून. And only rupees three thousand paid in cash आणि त्याला फक्त तीन हजार रुपये रोख स्वरूपामध्ये पेड केलेले आहेत. असं आपलं ट्रान्झॅक्शन आहे. ट्रान्झॅक्शन लक्षात येतं तुमच्या? काय ट्रान्झॅक्शन आहे? पाच हजार रुपयाचा माल परचेस केलेला आहे किशोरकडून आणि त्याला तीन हजार रुपये दिलेले आहेत. एवढं आपलं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता ह्याची एंट्री कशी करायची? इथपर्यंत कोणाला डाऊट आहे का? कोणी याचा वेगळा अर्थ लावलाय का? देवनाथ, देवनाथकडे दे माईक बरं. देवनाथ, काय अर्थ आहे याचा?
सोडवले.
बरं, तू एंट्री नाही सोडवली ठीक आहे, पण याचा अर्थ तर सांग.
सर, अ, पाच हजाराचा माल खरेदी केला आणि किशोरला पेमेंट केलं ते तीन हजार
हम्म असं परत एकदा सांग बरं व्यवस्थित.
रोखीने. गुड्स माल खरेदी केला पाच हजार ह हजार रुपयाचा आणि किशोरला माल खरेदी केला, अ, किशोरला पेमेंट दि पेमेंट दिला रोख रोखीने तीन हजार.
हम्म हम्म तीन हजार. तू सांग रे अल्पेश, काय ट्रान्झॅक्शनचा अर्थ काय?
किशोरकडून पाच हजाराचा माल विकत घेतला आणि त्याला तीन हजार रुपयाचा पेमेंट कॅशमध्ये केला.
प्रिया, तुला नाही माहिती याचा अर्थ? राज, राज सांग.
पाच हजारचा माल खरेदी केला किशोरकडून आणि तीन हजार रुपये रोखीने भरला.
आचल कुठे ते?
किशोरकडनं पाच हजार रुपयाचं गुड्स खरेदी केले आणि तीन हजार रुपये त्याला कॅश मग कॅश दिले.
बरोबर आहे, म्हणजे दोन हजार रुपये आपण त्याला देणं बाकी राहतो अजून, बरोबर आहे. एक सामान्य आपण विचार करायचा आहे, असं पण गरज नाही की तुम्ही टॅलीच्या भाषेमध्ये त्याचा विचार करा, नाही का. सिम्पल हे काय आहे की purchase goods of rupees five thousand, पाच हजार रुपयाचा माल परचेस केलेला आहे, खरेदी केलेला आहे किशोरकडून, आणि किशोरला किती रुपये दिलेत? तीन हजार रुपये रोख स्वरूपामध्ये दिलेले आहेत. इथपर्यंत आपलं ट्रान्झॅक्शन आलेलं आहे. आता दुसरा टप्पा, पहिल्यांदा आपण अर्थ लावला, दुसरा टप्पा काय येतो, काय करायचं आपल्याला, काय करायचं आता,
Account type, account type, ledger account, ledger.
आता काय करायचं आपल्याला, ह्यातून आपल्याला लेजर बाहेर काढायचे आहेत.
Ledger.
कोणते लेजर? तर ट्रान्झॅक्शनचा इफेक्ट ज्या लेजर अकाउंटवर झालेला आहे असले लेजर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत, निवडायचे आहेत, बाहेर काढायचे आहेत. मला सांगा एंट्री कोणी कोणी केले? राजने कोणते लेजर बाहेर काढलेले आहेत ते आपण आता इथे लिहून घेणार आहोत. राज सांग बरं.
परचेस्ड.
बरं, राजने एक परचेस घेतलेला आहे म्हणून आपण इथे परचेस लिहून घेऊ. अजून कॅश घेतलेला आहे म्हणून आपण कॅश सुद्धा लिहून घेऊ.
कॅश.
अजून किशोर घेतलेला आहे आणि म्हणून किशोर सुद्धा घेऊ.
रिषभ.
अजून कोणता घेतलाय का तू? अजून कोणता घेतलाय की एवढेच घेतले? ओके, रोहितकडे दे. रोहित बोल. रोहित तू काय केलंय?
सर, मी पण परचेस, किशोर आणि कॅश हे लेजर घेतले आहेत.
ओके, म्हणजे तू पण परचेस, किशोर आणि कॅश हे तीन लेजर घेतलेले आहेत, बरोबर आहे. ओके, लक्ष द्या. ट्रान्झॅक्शनकडे जर आपण पाहिलं, purchase goods of rupees five thousand, तर तुम्हाला इथे दिसतं परचेस हा लेजर आहे, गुड्स हा लेजर आहे. पण आपण शिकलोय परचेस गुड्स केलं तर त्यातलं आपण एकच काहीतरी घेतो, मग आपण इथे परचेस घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर समजण्यासाठी ब्रॅकेटमध्ये गुड्स घेऊ शकता, हे तुम्हाला मी आधी सुद्धा सांगितलेलं आहे. एवढं कळलं तुम्हाला? त्याच्यानंतर किशोर आलेला आहे, तर या ठिकाणी आपण किशोर घेतलाय आणि कॅश हा लेजर आलेला आहे. त्याच्या आधीच्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपण परचेस आणि किशोर घेतला होता. काय घेतला होता?
परचेस आणि कॅशच घेतलं होतं.
ओके, ह्याच्या आधीच्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपण परचेस आणि कॅश घेतला होता, त्यावेळेस आपण व्यक्तीचं नाव घेतलेलं नव्हतं, बरोबर आहे. आताच्या ट्रान्झॅक्शनमध्ये परचेस आणि कॅश हे दोन लेजर तर आपण घेतलेलेच आहेत, कारण पाच हजार रुपयाचा माल खरेदी केलाय, माल खरेदी केलाय म्हणून परचेस हा लेजर घेतलाय. कॅश किती दिले आपण त्याला? तीन हजार रुपये, म्हणून कॅश घेतलाय. आणि किशोरला जर आपण पाचच्या पाच हजार रुपये देऊन टाकले असते तर आपल्याला इथे किशोर घ्यायची गरज पडली नसती. परंतु ट्रान्झॅक्शन काय आहे की पाच हजार रुपयाचा माल खरेदी केलाय आणि त्याला फक्त किती रुपये दिलेत? तीन हजार रुपये, म्हणून ट्रान्झॅक्शन कंप्लीट किंवा व्यवहार कंप्लीट झालेला नाही, म्हणून आपण इथे किशोर सुद्धा घेतलेला आहे. हे कळतंय तुम्हाला? परचेस का घेतलं कळलं? माल खरेदी केलाय, कॅश किती दिले? तीन हजार, म्हणून आपण कॅश घेतले. आणि किशोर का घेतला? तर ट्रान्झॅक्शन इनकम्प्लीट आहे, व्यवहार पूर्ण झालेला नाही आहे. किशोरला किशोरकडून पाच हजार रुपयाचा माल खरेदी केला आणि त्याला फक्त किती दिले? तीन हजार रुपये, दोन हजार रुपये देणं बाकी लागतो, बरोबर आहे. दुसरा टप्पा संपला, आपण लेजर बाहेर काढलेले आहेत. आता तिसरा टप्पा कोणता? आता काय करायचं?
Account type
okay, त्याला अकाउंटच्या अकाउंटचे प्रकार द्यायचे आहेत. मला सांगा परचेस कोणतं अकाउंट आहे?
re real रिअल
purchase कोणतं अकाउंट आहे? कॅश कोणतं अकाउंट आहे? कोण पर्सनल बोलला?
नाही सर, रिअल रिअल तो बघू.
किशोर कोणतं अकाउंट आहे?
Personal.
राजनी सांगितल्याप्रमाणे आपण ते लेजर लिहून काढलेले आहेत आणि त्यानुसारच पुढे जाऊया, काय हरकत नाही, नाही का? बरोबर, थोडंसं आधीमध्ये मागे पुढे होईल. बरं, आता आपण डेबिट आणि क्रेडिट द्यायला सुरुवात करू. मला सांगा परचेसला डेबिट येईल की क्रेडिट येईल? परचेसला काय येईल?
डेबिट.
का बरं डेबिट येईल?
रिअल अकाउंटचा रूल आहे.
बरोबर आहे. परचेस सगळ्यात पहिलं हे सांगायचं, परचेस हे रिअल अकाउंट आहे. परचेस काय?
Real
real account आहे. आणि रिअल अकाउंटचा नियम काय म्हणतो?
Debits what's come in, credit what's goes out.
बरोबर, Debit what comes in, म्हणजे जे आलंय त्याला काय द्या? डेबिट, आणि गेलं असेल तर त्याला काय द्या? क्रेडिट. मग माल खरेदी केला, मग ह्या कंडिशनला माल आला की गेला? देवनाथ जर तुम्ही माल खरेदी केलेला आहे, बरोबर आहे, आपल्या बिझनेसने माल खरेदी केलेला आहे, ह्या कंडिशनला माल आला की गेला?
आलं.
<clears throat> बरं, मग जर आला असेल तर रिअल अकाउंटचा नियम काय म्हणतो? आला असेल तर काय द्यायचं आहे? डेबिट.
Debit.
आला असेल तर काय द्यायचा?
Debit.
Debit. आणि गेला असेल तर क्रेडिट. मग इथे माल आलाय म्हणून परचेसला काय द्यावं लागेल? डेबिट. परचेस ऑलवेज डेबिटच होईल ना. परचेस हे रिअल अकाउंट आहे आणि माल खरेदी केलाय म्हणजे तो आलाय ना, तो येतोच ना. मग प्रत्येक वेळेस तुम्ही माल खरेदी केला तर तो डेबिटच होईल. येतं लक्षात तुमच्या? माल खरेदी केलाय तर तो डेबिट होईल ना, बरोबर आहे. मग आपण इथे लिहून घेऊ परचेस, थोडं अक्षर छोटं काढतो, परचेस अकाउंट डेबिट आर. किती रुपयाचा माल खरेदी केला? किती रुपयाचा माल खरेदी केला? पाच हजार. म्हणून इथे आपण फाईव्ह थाउजंड लिहिलेला आहे. आता कॅशला डेबिट द्यायचा की क्रेडिट द्यायचा ते आपण ठरवू. मी इथे अर्ध वाक्य लिहून घेतो घेतो तो कॅश अकाउंट. बरं, आता तुम्ही मला सांगा कॅशला डेबिट येईल की क्रेडिट येईल? प्रिया बोल. तुम्ही एंट्री केलेली नसेल काय हरकत नाही ना आचल, एंट्री केलेली नसेल आता ठरवा ना तुम्ही. हा दे आचलकडे दे. पर आचलचं म्हणणं आहे कॅशला क्रेडिट येईल का सांग बरं.
कॅश री कॅश हे रिअल अकाउंटमध्ये येते, रिअल अकाउंट.
बरोबर आहे, कॅश हे रिअल अकाउंट आहे आणि रिअल अकाउंटचा नियम काय म्हणतो?
जे आलंय त्याला डेबिट द्या आणि जे गेलंय त्याला क्रेडिट द्या.
गेले त्याला क्रेडिट द्या. मग इथे कॅश आले की गेले?
गेले.
कॅश आले की गेले?
गेले.
आपण माल खरेदी केलाय आणि तीन हजार रुपये दिलेत, मग तीन हजार रुपये आले की गेले?
गेले.
कॅश आली की गेली?
गेली.
गेली. मग रिअल अकाउंटचा नियम काय म्हणतो? आलं असेल तर काय द्यायचा?
Debit what? Debit.
Debit. गेला असेल तर काय द्यायचा?
Credit.
Credit. मग इथे कॅश गेले म्हणून काय द्यावं लागेल?
Credit.
Credit. किती? To cash account credit R. किती किती रुपये दिले आपण?
Three thousand.
Three thousand. आणि म्हणून आपण इथे थ्री थाउजंडच लिहिणार आहोत. पण मग इथे तुम्हाला दिसतं की ट्रान्झॅक्शन इनकम्प्लीट आहे, म्हणजे एंट्री तुमची अपूर्ण दिसते. पाच हजार रुपयाचा माल खरेदी केला आणि तीन हजार रुपये दिलेले आहेत. किती रुपयाचा डिफरंट पडतो?
दोन हजार.
दोन. किती रुपयाचा? दोन हजार रुपयाचा. मग आपण तिसरं लेजर घेतलेलं आहे किशोर, मग आपण इथे लिहून घेऊ. आता मी तो डेबिट येईल क्रेडिट येईल मला माहिती नाही, आपण ठरवूया. मी इथे लिहितो किशोर अकाउंट, बरं किशोर अकाउंट. बरं, आता तुम्ही डोकं चालवा बरं, किशोरला डेबिट येईल की क्रेडिट येईल? मी प्रत्येकाला विचारणार आहे आणि प्रत्येकाने माईक घेऊन सांगायचं डेबिट येईल की क्रेडिट येईल. कोणाकडे माईक आहे? सांग आचल, तूच सांग, किशोरला तुझ्या मते काय आहे?
तोपर्यंत बाकीच्यांनी थिंकिंग करून ठेवायची आहे. किशोर, कोणतं अकाउंट आहे?
Personal.
कोणतं आहे? Personal. मग पर्सनलचा रूल काय?
ज्याचे debit receiver and credit.
Debit the receiver or debtor. The receiver or debtor.
Or debtor.
Receiver म्हणजे कोण? घेणार.
घेणारा.
आणि डेटर म्हणजे कोण?
देणारा.
कोण बोलला देणारा? तर तुम्ही काय डोळे झाकून बोलता का रे, झोपेत असल्यासारखे? मी बोललो तर रिसिव्हर म्हणजे कोण? घेणारा. आणि डेटर म्हणजे कोण? देणार. याला काय, याच्यात काय लॉजिक आहे? अरे, मी डेटर विचारतो तुम्हाला. डेटर, डेटर म्हणजे कोण? लिहून दिले ना? हा, अरे, डेटर म्हणजे कोण? लिहून दिले ना? लिहिले ना? दाखवते ना, कुठे लिहिले? तुझ्या वहीत बघ. मिळालं का? वाच, मोठ्याने वाच. डेटर म्हणजे कोण? वाच.
बिझनेसमध्ये आपण बऱ्याच वेळा व्यक्तीकडून, सॉरी, काही व्यक्ती बिझनेसमध्ये आपण बऱ्याच वेळा कधी व्यक्तींना उधारीवर माल काही व्यक्तींना माल उधारीवर विकतो. ज्यांना आपण उधारीवर माल विकतो त्यांना डेटर्स असे म्हणतात. त्यांना देणेकरी असेही म्हणतात, कारण त्या व्यक्ती बिझनेसला पैसे देणे लागतात.
आणि क्रेडिटर म्हणजे कोण?
बिझ
बरं, घेणेकरी म्हणजे कोण?
बिझनेसमध्ये आपण जो माल विकतो तो आपल्याला बऱ्याच वेळा दुसऱ्या व्यक्तीकडून उधारीवर घेणा खरेदी करावा लागतो. आपण ज्या ज्या व्यक्तीकडून उधारीवर माल खरेदी करतो त्यांना आपण बिझनेसचे क्रेडिटर असे म्हणतात. क्रेडिटर्सला
बरोबर आहे, ठीक आहे. क्रेडिटर्स म्हणजे कोण? ज्यांच्याकडून आपण उधारीवर खरेदी माल खरेदी करतो.
माल माल
म्हणजे इथे आपण प्रोफेशनल बिझनेसचा विचार करतो, बरोबर आहे. क्रेडिटर्स, आपल्या बिझनेसमध्ये आपण जो काही माल खरेदी करतो, तर असं नाही की प्रत्येक वेळेस तो माल आपण रोखीने खरेदी करतो. बऱ्याचदा तो आपल्याला उधारीवर खरेदी करावा लागतो आणि आपल्या बिझनेसमधून जो माल आपण विकतो तो सुद्धा आपल्याला होऊ शकतो बऱ्याचदा उधारीवर विकावा लागतो, बरोबर आहे. मग ज्यांच्याकडून आपण उधारीवर खरेदी करतो त्यांना क्रेडिटर म्हणतात आणि ज्यांना आपण उधारीवर विकतो त्यांना डेटर्स म्हणतात.
क्रेडिटर्स म्हणतात.
म्हणजे तुम्हाला तुमची जागा फिक्स ठेवायची आहे. तुमची जागा फिक्स आहे, तुम्ही तुमच्या जागेवरच आहात. ते तुमच्यासाठी डेटर आहेत की क्रेडिटर आहे हे तुम्हाला बघायचं.
तुम्ही हा नका विचार करू, अरे तो माझ्यासाठी क्रेडिटर, मी त्याच्यासाठी डेटर, हा विचार नाही करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे? मी तुम्हाला आधीच सांगितलंय की आपण आपली जागा फिक्स करायची, बरोबर आहे? आपण ज्यांना उधारीवर विकतो त्यांना काय बोलायचं? डेटर. आणि ज्यांच्याकडून आपण उधारीवर खरेदी करतो त्यांना काय बोलायचं? क्रेडिटर, बरोबर आहे? आपण एखाद्याकडून उधारीवर काहीतरी खरेदी केलं तर आपण काय सांगतो? मी क्रेडिटवर खरेदी केलं. मग ज्यांच्याकडून आपण उधारीवर खरेदी करतो त्यांना बिझनेसचे क्रेडिटर म्हणतात. बरं, आता किशोर कोणता अकाउंट आहे? Personal. Kishore कोणता अकाउंट आहे? Personal. आणि पर्सनलचा नियम काय आहे? The receiver or debtor debit. तो घेणारा असेल किंवा डेटर असेल तर डेबिट द्या. The giver or creditor credit. तो देणारा असेल किंवा क्रेडिटर असेल तर त्याला काय द्यायचा? क्रेडिट. मग ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये किशोर घेणार आहे की देणार आहे?
देणारा.
Goods purch purchase goods of rupees five thousand from Kishore. किशोरकडून पाच हजार रुपयाचा माल खरेदी केलेला आहे. मग ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये किशोर घेणार आहे की देणार आहे?
घेणारा.
काय?
घेणारा.
तिथे तुमचं कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही डेटर क्रेडिटरचा नियम लावा, मोकळे व्हा ना. तुमच्या लक्षात येतं का? मग तुम्ही असा विचार करणार, अरे किशोर माल देणार आहे पण तो पैसे घेणार आहे, नाही का? तुम्हाला ट्रान्झॅक्शनचा विचार करायचा आहे, तुम्हाला ट्रान्झॅक्शन उलट नाही करायचं. ट्रान्झॅक्शन काय? किशोरकडून पाच हजार रुपयाचा माल खरेदी केलेला आहे. मग ह्या कंडिशनमध्ये किशोर देणार आहे. किशोरकडून आपण खरेदी केला ना, मग किशोर देणार. बरं ठीक आहे, तुमचं कन्फ्युजन होतंय, किशोर माल देणार आहे पण तो पैसे घेणार आहे, आपण त्याला तीनच हजार रुपये पेड केलेत, अजून दोन हजार रुपये राहिलेत, बरोबर? पण दोन हजार रुपये राहिले त्याचा अर्थ काय की किशोर दोन हजार रुपयासाठी आपला क्रेडिटर आहे. किशोरकडून पाच हजार रुपयाचा माल खरेदी केला आणि किशोरला आपण किती रुपये दिले? तीन तीन हजार रुपये, बरोबर आहे? दोन हजार रुपये किशोरला द्यायचे बाकी आहेत, बरोबर आहे? पण घेणारा देणारामध्ये तुमचं जर कन्फ्युजन होत आहे तर तुम्ही डेटर क्रेडिटरचा नियम लावा ना, म्हणून तर तुम्हाला दिलंय ते, बरोबर आहे? डेटर म्हणजे कोण? ज्यांना आपण उधारीवर माल विकतो. अरे तुमचं हे पाठच जर नसेल तर तुम्हाला हे एंट्री कशा काय येतील? डेटर म्हणजे कोण?
ज्यांना आपण उधारीवर माल विकतो.
ज्यांना आपण उधारीवर माल विकतो त्याला बिझनेसचे डेटर म्हणतात, आणि ज्यांच्याकडून आपण उधारीवर खरेदी करतो त्यांना बिझनेसचे क्रेडिटर म्हणतात. मग इथून आपण किशोरकडून दोन हजार रुपयाचा माल उधारीवर खरेदी केलेला आहे, मग किशोर डेटर आहे की क्रेडिटर आहे? तुमच्या बिझनेसने किशोरकडून दोन हजार रुपयाचा माल उधारीवर खरेदी केलेला आहे, मग किशोर डेटर आहे की क्रेडिटर आहे?
क्रेडिटर आहे. ज्यांच्याकडून आपण उधारीवर माल खरेदी करतो त्यांना बिझनेसचे क्रेडिटर असे म्हणतात आणि ज्यांना आपण उधारीवर विकतो त्यांना डेटर असं म्हणतात. ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये किशोरकडून पाच हजार रुपयाचा माल खरेदी केलाय आणि त्याला तीनच हजार रुपये दिलेत. दोन हजार रुपयासाठी किशोर आपला क्रेडिटर आहे. जर तुमचं घेणाऱ्या देणाऱ्यामध्ये कन्फ्युजन होतंय तर तुम्ही डेटर क्रेडिटरचा नियम लावा. आपण दोन हजार रुपये दोन हजार रुपयाचा माल उधारीवर खरेदी केलेला आहे, मग दोन हजार रुपयासाठी किशोर आपल्या बिझनेसचा किंवा आपला क्रेडिटर आहे आणि म्हणून किशोरला या ठिकाणी क्रेडिट द्यावा लागेल. Kishore account credit R two thousand. माल परचेस केलेला आहे पाच हजार रुपयाचा, कॅश दिली तीन हजार आणि किशोर दोन हजार रुपयासाठी आपला क्रेडिटर आहे. अशा पद्धतीचं ट्रान्झॅक्शन आहे. कोणाला काही डाऊट असेल तर विचारून घ्या आणि नसेल तर दुरुस्त करून घ्या.